नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 11 वार सोमवार रोजी आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते व जनता सरकार मोर्चाचे कार्यकर्ते मिळून बँकेच्या मायाजाळाला कंटाळलेल्या कर्जदारांना दिलासा देण्यासाठी आम आदमी पार्टी व जनता सरकार मोर्चाच्या वतीने छत्रपती संभाजीनगर येथे कलेक्टर साहेबांना व बँक ऑफ बडोदा यांना आवेदन देऊन कर्जदारांची यातून कशी सुटका होईल यावर आम आदमी पार्टीचे जिल्हा अध्यक्ष संजय चव्हाण यांनी संवाद साधला.
आम आदमी पार्टीचा, आम आदमी पार्टीचा.
भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम. भारत की हुंकार है, भारत की हुंकार है, जनता ही सरकार है. भारत माता की जय.
सांगतो मी ते पाच किती ऐका ना, ते म्हणतो आम्हाला अटक करा. साहेब, मी सांगतो मला, मी जे सांगितलं बस चव्हाण साहेब, आपल्या माणसं म्हणून तुम्हाला किती सांगितलं बा, पाच लोक घ्या.
पाचच येणार.
पाच म्हणजे तो बाहेर होतो, ऑफिस नाही हो साहेब, बस नाही हो साहेब, बाहेर थांबा नाही तुम्ही.
बस जागा आहे.
आम्ही तुमचे सोडवलं, तुम्हाला नाही म्हणलो. कलेक्टर साहेबांना भेटला, तुमची परवानगी घेतली ना, पण मग पाच लोकांसाठी घेतली का? का काय तुम्ही सगळं ऑफिसच घेऊन जाणार म्हणलं का? आम्हाला काही भाऊ आहे की नाही? तुम्ही जे जे असं तुमचं जसं चालू ते असं नाही ना, आम्ही पाच लोक तुमच्या कलेक्टर साहेबांना भेटलो ना. नाही नाही, काय साहेब, काय मग आम्ही सांगितलं तुम्हाला पाच लोक घ्या तुम्ही. चांगलं सगळं म्हणलं काय काय आम्हाला काही विचार थांबून द्या, थांबून घ्या तुम्ही. बाकी
पाच लोक चला, दोन पाच लोक आहे.
कशाला विनाकारण काय करता? चला.
तिकडे नाही हो, ऑफिस आहे ना. पाच लोक बाहेर थांबा ना.
अहो, धिंगाणा करा तुम्ही हो. आम्ही काय म्हणतो, धिंगाणा करा आम्हाला नाही म्हणत.
पाच लोक चला.
पाच लोकांसाठी
ते बघा ना साहेब, ते धिंगाणा करायला मना करणार नाही बरं का.
हा, मग नका बसू ना तुम्ही, कशाला तुम्ही
एक लक्षात ठेवा.
करणार नाही. तुम्हाला
हे बघा, एक मिनिट, एक मिनिट. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ऐकून घ्या, ऐकून घ्या. बरोबर साहेब, पाच लोकांची समस्या नाही, समस्या कमीत कमी 15 लोक.
50ची पण पाचच लोक मानते ना हो साहेब.
ऐका ना. नाही ना, ते प्रत्येकाचे अनुभव वेगवेगळे.
नाही नाही नाही, कलेक्टर साहेबांना सगळे 50 लोक येतील.
आम्हाला 10-5
नाही साहेब, पाच लोक त्यांनी परवानगी दिली.
पायरीवर उभं राहणार.
नाही म्हणे मला नाही, मी लोक साहेबांना सांगितलं, पण त्यांना आता सांगितलं बा काही हरकत नाही, पाच लोकांनी येऊ द्या म्हणे माझ्याकडे.
नाही नाही, मला ते चेहरा घ्यायचा ना, बाजूला ना.
हा.
मग तुम्ही जर सगळेच म्हणलं मग आता आम्हाला ते म्हणते का तुम्ही परवानगी घेता का काय घेता?
100 लोकांचं जरी निवेदन हे करत सात लोक पाठवा.
बरं,
सात लोक तुमच्या मनाने सात लोकांना घ्या पुढे. सात
एक मिनिट, सात लोक घ्यायचे ना? तू वर घे, तू वर जा तुम्ही प्रेसवाले. थांबा एक मिनिट, मी एक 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 मिनिट बोलतो. एक निकाल साहेब पुढे. दोन याची समस्या एक एक नाही, मॅडम, तुम्ही याचे पैसे घेण्यास नकार दिला ते. माननीय देशाचे पंतप्रधान एकीकडे म्हणतात की सबको घर मिलना चाहिए, सबको घर हम देंगे, आणि त्यांचं सरकार सगळ्यांना बेघर करण्याचा प्रयत्न करत आहे. सगळ्या नॅशनलाइज बँका त्याची मनमानी करतायत, त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत.
काय नाव आपलं?
संजय चव्हाण, जिल्हा संघटक, आम आदमी पार्टी, संभाजीनगर.
आम आदमी पार्टीचा कर्जदारांना न्याय मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच.
2014 साली माझा, त्यानंतर वर्ष दीड वर्ष बँक काही माझ्याकडे आले, पण इन्शुरन्स असल्यामुळं मी पण दुर्लक्ष केलं की बाबा बँकेचा इन्शुरन्स असतो तर आपलं कर्ज माफ झालं असं. पण बँके वर्ष दीड वर्षानंतर माझ्या दारात 3 वेळेस नोटीस पाठवली, त्यानंतर नोटीस नंतर जप्तीचा निर्णय घेतला सर. मग त्यावेळेस माझी परिस्थिती म्हणजे मी करून घराच्या बाहेर पडली असल्यामुळे बँकेने मला एवढा तणाव दिला की शेवट मला इकडून तिकडून करून बँकेत तरी पण 3 लाख रुपये कॅश रक्कम भरली. परत त्यानंतर बँकेने मला म्हणजे आपलं लॉकडाऊन वगैरे पडल्यानंतर मी हप्ते भरणं म्हणजे तीन तीन लेकरं सांभाळणं आणि परत त्याचं शिक्षण वगैरे पॉसिबल होत नव्हतं मला 8 ड्युटी करून. मग मी त्यांना एक आपलं जे झालं तर कोरोना टायमात मी पैसे न भरू शकल्यामुळे त्यांना मी पत्र पाठवलं की सर, माझी परिस्थिती नाही आहे, तुम्ही थोडंफार माझं तरी काही माझ्या लेकरबाळांचं रस्त्यावर येणार नाही याचा विचार करा. मग मी त्यांना पत्र सांगितलं, इन्शुरन्स नाही आहे ना तुमच्याकडे, तर माझी एक मागणी, तुम्ही मला त्याचं उत्तर द्या. पण त्यांनी 2021 पासून मला कुठलंही न उत्तर देता डायरेक्ट 2 वर्षानंतर डायरेक्ट घराला आज जप्ती लावलेली आहे आणि 15-20 दिवसात जप्ती म्हणजे जप्त होईल याची मला त्यांनी खात्री केलेली.
आपली काय मागणी आहे म्हणजे?
सर, पण माझी परिस्थिती आजची अशी आहे की माझी तीन लेकरं, मी MIDC duty करत असताना 300-400 रुपये हाजरीनं काम करत असताना महिनाभरातले तीन तीन लेकरं सांभाळ करून माझी नियत तर अशी नव्हती की मी बँकेचं कर्ज बुडावं किंवा काय, पण आज मला जर कुठून चालचलन वाटचालच नाही आहे तर माझ्याकडून पॉसिबलच नाही सर ते भरणं. तर बँकेला फक्त एवढी रिक्वेस्ट आहे की तुम्ही आज माझे लेकर रस्त्यावर येणार नाही किंवा त्यानंतर माझ्या मिस्टरांचे कर्ज म्हणून जो पाऊल उचलला तो पाऊल मला उचलायला मजबूर करू नका. आणि माझे लेकरं जर उघड्यावर आले, मी हा पाऊल उचलल्यानंतर सरळ बँकेत जबाबदार राहते या गोष्टीला.
काय नाव आपलं?
रेखा संदीप पाटील.
माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आपल्या निवेदनावर पूर्णपणे लक्ष केंद्रित केलं आणि आपली अडचण समजून घेतली. आपल्या सगळ्यांच्या ज्या अडचणी आहेत त्याबाबत जिल्हाधिकारी साहेबांनी त्यांच्या PA पुढच्या 3 दिवसामध्ये संपूर्ण बँकांची बैठक बोलावण्याची सूचना दिलेली आहे. त्या अनुषंगाने आपल्या आजच्या या आंदोलनाला बऱ्या प्रमाणात यश आलं असं माझं मत आहे. तरीसुद्धा 3 दिवसामध्ये कलेक्टर साहेबांकडनं काय रिप्लाय येतो, त्यांच्या बैठकीचं काय होतं, ते आपण लक्ष त्याच्यावर ठेवून आहे.
त्या दरम्यान आपल्याला एक सामूहिक बैठक घेऊन आपल्या पुढच्या कामाची रणनीती ठरवायची आहे. त्या दृष्टीने या आठवड्यामध्ये एक बैठक करू आपण. बैठकीमध्ये सगळे विषय चर्चेला घेऊ. ज्यांच्या ज्यांच्या अडचणी आहेत त्या पहिले सोडवू, नंतर JSM आणि आम आदमी पक्ष संघटन होऊन कसा वाढेल आणि सगळे एकत्र येऊन सगळे या या प्रश्नाला कसे मार्ग करतील त्याच्याबद्दल आपण चर्चा करू. आलं लक्षात? परंतु ज्याची घर जप्तीची नोटीस आलेली आहे, ज्याचं घर जप्त होणार आहे, त्या ठिकाणी मात्र आपले सगळे कामं धंदे सोडून सकाळी 10 ते संध्याकाळी 5 तिथं उपस्थित राहून या कारवाईला विरोध करायचा आहे. त्या दिवशी ती बहीण आपली, तो भाऊ आपला, त्याचं घर जप्त होऊ द्यायचं नाही. मग वेळ प्रसंगी जेलमध्ये जावं लागलं तर आपण सगळे जायला तयार आहे.
बिलकुल बिलकुल साहेब.
आता यांची कारवाई झालेली आहे, तिथं आपल्याला विरोध करायला कोण नाहीये. एक वॉचमॅन आहे, त्याचा फटका दिला की निघून जाईल. आपण फटके देणार नाही, त्याला हाकलून देऊ, त्यांचा लॉक तोडू. तिथं जो काय गुन्हा दाखल होईल, आमच्या कमी लोकांवर झाला, बाकी आहे तुम्ही आम्हाला सोडवला. परंतु ज्याचा घर जप्त होणार आहे भविष्यामध्ये, त्याच्यासाठी आपल्याला आपले सगळे कामधंदे सोडून उभं राहावं लागेल आणि ती सगळ्यांची तयारी ठेवायची आहे. एक आवाज, सगळे हजर.
आम आदमी पार्टीचा भारत की हुंकार है,
धन्यवाद.
जनता ही सरकार है. हम सब एक है, हम सब एक है.
वंदे
मातरम. भारत की हुंकार है,
जनता ही सरकार है.
वंदे वंदे
मातरम. मातरम.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ, राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला आमच्या चॅनलवरती बघायला मिळेल. धन्यवाद.